फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या मागे बघताय राणी आहे आणि राणीला यांनी टीका बघा कसं लावलं आहे. राणीचा आता ना जेवणाचा टाईम झाला आहे आणि आता वाजलेत 12:30. तर आज कामाला उशीर झाला सकाळपासून, कारण की आज सर्व खळं आम्हाला सारवायचं होतं. खूप दिवसापासून सारवायचं आहे सारवायचं आहे असं म्हणत आज फायनली खळं सगळं सारवलं आहे, तर बरं वाटते बाहेर. आणि आता ना मी रांगोळी काढून घेते, म्हणूनच जरा उशीर झाला होता. आज जेवणासाठी मी फक्त फ्राईड राईस बनवलं आहे दुपारपुरती, रात्रीचा बेत वेगळा आहे. सुयोग पण बाहेर गेले होते तर ते आत्ताच आले आणि हिचं बघा कसं होतंय, ते बाहेरून आले म्हणून.
हो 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 हो, आताच आलोय.
किती तो टीका लावलाय बघा तिला सुयोगने.
हे दोन लावत होतो, दोन तर तीन हलवलं तर हा तिसरा खाली.
मी फक्त एकच छोटीशी टिक्का लावते आणि तुम्ही किती लावलाय? हा मी पाडशील रांगोळी.
सेकंड डे. हा
<laughs> सुयोग आले की ती खुश होते भरपूर. चला मी इथे हे बघा सर्व खळं असं आम्ही सारवून घेतलं आज. आणि आता थोडी थोडी रांगोळी काढते. आता बरं वाटतंय ना, तर सगळी अशी माती माती व्हायची. आता बघूया कितपत आमची राणी व्यवस्थित ठेवते, नाहीतर इथे खाली बसून खरडवून काढेल सगळं.
हा हलवायचं नाही.
खळं आपलं स्वच्छ केलं आहे आता, व्यवस्थित सारवलं आहे. ते पुसायला पाहिजे, तिचं एकच टिक्का ठेवायला पाहिजे. जेवली नाही असती, थोडंसंच जेवले. गरम होते तिला वाटतं.
गरम होतंय, जायचं तुला. प्रज्ञाने इकडे खांबांच्या पण बाजूने रांगोळी काढली. हा ऊन भरपूर आहे. आणि इकडे तुळशीला सारवल्यावर जरा मस्त वाटतं एकदम, नाही?
वारा येतो मध्ये मध्ये,
हा
वारा येतो ना. मागे नाही का आई पप्पा यायच्या आदल्या दिवशी सारवलं होतं आणि नेमका रात्री 2:30 वाजता पाऊस पडला.
लगेच पाऊस पडला.
आज नाही ना पडायचा, नाही तर सगळं सारवलेलं.
नाही नाही, आता काय ऊन पडलंय. ए राणीबाई,
पाऊस पडल्यापासून सगळी वाट लागून गेली.
ओ राणीबाई,
आज राणी पण जेवली नाही आमची, थोडंसंच जेवली.
ऍक्टिंग करते मध्ये मध्ये.
इथे आपली खॉट नसती ना की बरं आहे बघा. खॉट नसली की जागा बघा केवढी मोकळी वाटते.
हा जागा भरपूर वाटते, एकदम मोकळी वाटते ना.
खॉट असली की नुसतं सगळं अडचण अडचण वाटते ना.
खुर्च्याच ठेव इथे दोन, ह्या दोन खुर्च्या बाहेर ठेवायला पाहिजे.
ह्या काळ्या ना. मग ती खॉट कुठे ठेवणार?
कॉट तिकडे ठेवायला पाहिजे असं.
तिथे ठेवायला पाहिजे ना अशी. कारण इथे खूपच अडचण होते, इथे खूपच अडचण होते खॉट ठेवून.
हा हो,
ना.
इकडे ठेवते ना सगळं हे वाटतंय, पॅक होतं पूर्ण.
त्याचा चप्पलचा स्टँड पण ना वरती लावायला पाहिजे, नाही तर ही एक पण चप्पल ठेवणार नाही.
तेच बघतो आता.
तसं तर आता एक पण चप्पल नाही आहे, नवीन आणायला लागणार.
तिला लक्ष ऐकते ती.
काय ऐकते? इकडे लावताय ना? हां, इथेच लावा, वरून नाही ना घ्यायची ती. <laughs> हां बरोबर आहे, असंच असून दे. खाली असलं ना की चप्पल एक पण नाही ठेवत. पकडते मी इकडे असं एक साईडला पकडलंय आणि इथे सुयोग हातोडीने खिळा लावतोय. सावकाश असला ना की असं काही नाही काय काही नाही काय आम्ही एक नवीन नवीन करत असतो, शोध लावत असतो. आता आमची राणी सगळ्या चप्पल आमच्या खाते म्हणून चावते म्हणून आम्ही हे स्टँड वरती अडकवण्याचं ठरवतोय. तसं तर आम्ही मुंबईला असताना होतं आमचं, वरतीच अडकवलेलं ना, वरतीच अडकवलेलं असं भिंतीला, बाहेरच्या साईडला, ते पण घरात नाही. 1:30 वाजले दुपारचा आणि आता जेवायचा टाईम झाला आहे. खूप भूक पण लागले. इकडे फ्राईड राईस बनवलं आहे, सोबत लिंबूचं लोणचं आहे, पापड आहे आणि आत्ताच बनवलेलं ताक. तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. 6 झालेत आणि वाड्यातली सगळी कामं आवरली आहेत, म्हणजे आंबवणापासून दूध काढण्यापासून ते त्यांना गवत घालण्यापर्यंत. आता जरा आपण परसबागेत बघूया काय कामं आहेत ती. कामं तर बरीच आहेत, नाही असं म्हणता येणार नाही, तरी पण दिवसभरात जर फेरफटका मारत नाही तर आता संध्याकाळचं तरी मारूया. आता कालपासून आम्ही जरा संध्याकाळचं ना काय नाही काय काय नाही काय तिथे बघतोय, म्हणजे कुठे काय सुकलेल्या वेली काढायच्या आहेत, कुठे काय करायचं आहे. दिवसभरात तर शक्य होत नाही उन्हामुळे. चला कामाला लागूया. आमच्यासोबत राणी पण येणार, कारण आम्ही जिथे जातो तिकडे ती असतेच पाठून. बाहेर ना जरा वारा वगैरे सुटतो, त्यामुळे ना आवाज मध्ये मध्ये ब्रेक होतो. आणि इकडे पाठीमागे बघते साडीचं जे कंपाऊंड केलं होतं ते आता सगळ्या साड्या काढल्या आहेत आणि व्यवस्थित ठेवून दिले नेक्स्ट टाईम लावायला, कारण आता पावसात काही साड्या वगैरे बांधणार नाही साईडनी. वांग्यांची जी रोपं तयार केली होती ना, काटेरी वांगी, तर त्यांना ना आता वांगी बघा धरायला लागली. एक वांगं मोठं झालं आहे आणि बाकी एकाच या रोपाला ना 3-4 वांगी तरी आहेत. तशी पुढे पण आता येत आहेत. तर जे तिकडे होतं ते आम्ही इथे आणून ठेवलं आहे, म्हणजे इथल्या इथे जवळ पाणी मारायला बरं पडतं, कारण आता इकडे काहीच पाणी वगैरे मारायचं नाही आहे. फक्त ही फुलझाड आहेत मोगराची वगैरे आणि आपलं नारळ चिकू वगैरे.
त्यानंतर हे सगळं ना भाजावळीसाठी ठेवलं आहे. आता जोपर्यंत गोंडे आहेत तोपर्यंत देवपूजेला मिळत आहेत. तर हे पण सुकल्यानंतर सर्व काढून टाकणार आहे आम्ही. तिकडे मिरचीची वगैरे रोपं आहेत तर ती लावणार आहोत नंतर, नंतर म्हणजे पावसात. आणि काकडीची वेल पण आता ना आटपत आली, म्हणजे कमी कमी होत चालले. काकड्या आहेत हे बघा, पण आता ते शेवट शेवटच्या जर काकड्या असतील ना तर त्यांना ना थोडं साईज त्यांची कमी होते. ही पण कारलीची वेल आता काढून टाकतोय, म्हणजे जेवढ्या जेवढ्या कारली दिसत आहेत तेवढ्या काढून घेतो आणि बाकीची सगळी काढून टाकतोय, कारण पूर्ण सुकत चालली. रोज पाणी असतं पण आता ती संपत आली.
काय येणार नाही.
नाही येणार ना आता. आणि आल्या ना तरी ते हे होत आहेत, सुकतायत आणि होल पडतायत त्याला पाणी असून पण.
ते चुकतात.
आता झालं त्याचं, गॅरंटी संपली वेलीची. इकडे आहेत अजून, कारण ही नंतर आलेली वेल आहे. आणि ह्या पण तशाच होत चालल्या. काढताय ना ही वेल. आणि इकडे आहे हत्ती गवत, इथे कढीपत्ता आणि इथे आहे बेलाचं झाड. आणि ही केळीचं, त्या केळीच्या वरचं काढायचं आहे ना आता. आता माकडं येत नाही कारण राणी असते त्यामुळे माकडं पळून जातात. ते एक बरं झालं आहे राणी आणल्यापासून. तर ही केळीच्या वरती जे लावलं आहे ना गोणी जाळीदार, तरी काढून टाकणार आता. इकडे कारली काढून ठेवली थोडीशी. आणि एकदा हातात काम घेतलं की आमचं पटकन होतं करून. ती वेल पण काढली आहे, तिथे गवारीचं पण ते सुकलेलं होतं ते काढून टाकलं आहे. दोघांनी मिळून पटापट करून टाकलं. इथे पण होतं ते पण काढलं. काय काय एकदम टणक असतात ना ते पटकन खेचायला होत नाही. आणि आता इथे टाकलं आहे. हे सुकून झाल्यानंतर सर्व भाजावळ करून टाकणार. आणि ही आहे शेणी थापलेली ना त्या गोण्या आहेत, तर त्या एक एक करून तिकडे ठेवून देतात, म्हणजे पावसाला आम्हाला धुरी करण्यासाठी बरं पडतं. परसबाग आता आपली अशी दिसते, पण पावसात ती आता पुन्हा एकदा व्यवस्थित दिसेल. आता ना यावेळी गोंडे जरा वेगळे आम्ही आणणार आहोत दुकानातून, म्हणजे ते गोल असतात ते ना जाडेवाले, कारण आता हे सिंगल सिंगलच येत आहेत म्हणून, पण ते डबल असतात गोंडे ना ते छान वाटतात. ह्या वेळेला जरा नवीन काहीतरी ट्राय करूया. नाही आहेत चांगले. ह्या काकड्या पण आता काढून घेते, कारण ना तिथल्या तिथेच त्या मोठ्या होत आहेत, लांब नाही होत आहेत आता. हां काढते मग, कशाला ठेवायची.
हाताला लाग. हे बघा, तिथल्या तिथेच बुटके आहेत अजून, ते पण घेते काढून. नंतर ही सुकूनच जाणार आहे वेल. हे बघा अशी होती नंतर नंतरच्या काकड्या. आज आमचं जेवण झालंय. जेवण म्हणजे आज फक्त बटाटा वडा केला होता, कारण सुयोगना बटाटा वडा खायचा होता. तर सकाळी तुम्ही बघितलं तर की फक्त फ्राईड राईस केलं होतं, त्यासाठीच मुद्दामून केलेलं, कारण सगळं जेवण केलं आणि मग बटाटा वडा केला ना की जेवण सगळं शिळं राहतं, म्हणून मग सकाळी फ्राईड राईस आणि आत्ता फक्त बटाटा वडा. तर तो काय व्हिडिओ मी शूट करत बसली नाही, कारण ह्याच्या आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बटाटा वड्याचा वगैरे व्हिडिओ आहे. तर सर्व किचन वगैरे आवरून घेतलं आहे आणि आता उद्या सकाळची तयारी करते. तर इकडे ना मी साबुदाणे स्वच्छ धुवून भिजत ठेवलेत. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, कारण उद्या सकाळी ना मी ह्या साबुदाण्याच्या फेऱ्या बनवणार आहे फर्स्ट टाईम. तर बघूया कसे होत आहेत ते. साबुदाणे तर भिजत ठेवलेत, आता उद्या सगळी प्रोसेस करायची त्याची आणि नंतर मग फेण्या, पळी पापड पण म्हणतो आपण त्याला, तर ते करायचे आहे. त्याला धावत आली का राणी? राणी आणि सुयो खेळतायत. हो राणूबाई, काय जेवण वगैरे झालंय तिचं आणि आता खेळत बसेल. आणि हे काय केलं ओलं तिथेच सोडलेली होती ना, तरी पण तिकडेच केलीस, मग बांधलेली होती काय? जा बोलवताय, जा तेव्हा बोलवताय. हे बघा नुसती धावत सुटते. नुसती धावत राहील इकडून तिकडे, इकडून तिकडे, इकडून तिकडे. जा बोलवतायत बघ, जा जा उडी मार. दमली ती, <laughs> दमली होती, बसली. ती पण एक नाटकी आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कालचा व्लॉग मी आज कंटिन्यू करते. सकाळचे 8:30 झाले. घरातली सगळी कामं आवरली, सगळी म्हणजे जे सकाळची असतात ती कचरा लादी वगैरे, आणि पाणी मेन म्हणजे झालं आहे. भाजीला भाजी नाही आहे, सॉरी, झाडांना पाणी लावून झालं आहे. सुयोग तिथे वाडा साफ करते, ते आत्ताच आले. आणि इथे मी म्हणजे तुम्हाला काल बोलली होती ना, साबुदाणे भिजत घातले होते, तर ते शिजवते. तर इकडे ना साबुदाणे शिजवत ठेवलेत मी. लवकर करते म्हणजे उन्हामध्ये ते पटापट पटापट टाकता येतात, म्हणून लवकर घाई करते. नंतर जेवणाची वगैरे कामं सगळ्यात नंतर बघू कसं काय ते. आणि सुयोग तसं पण आज जाणार आहेत लग्नाला, त्यामुळे जेवणाचं काही एवढं टेन्शन नाही आहे की लवकर व्हायला पाहिजे असं. माझ्यासाठी वगैरे आहे कालचा भात, त्याच्यावर मी भागवेन. पहिलं हे काम करून घेते.
पाणी ना उकळून घेतलं आधी आणि त्यातनं मीठ टाकले चवीप्रमाणे. त्याच्यानंतर हे साबुदाणे टाकले भिजवलेले आणि जिरं मग थोडं नंतर टाकणार आहे.
इकडे फेण्या घालण्यास सुरुवात केली. फेणीच ना?
ते पटापट घालायला लागतात ना गरम असताना.
हो. ही चटईवर नाही घालत आहे, खाली प्लॅस्टिक आहे. नाही तर असं वाटेल की चटईवर टाकतोय.
प्लॅस्टिक आहे
इथे खाली आहे बघा, प्लॅस्टिक आहे.
तर ते नुसतं प्लॅस्टिक कसं ठेवायचं म्हणून खाली चटई. आणि पहिल्यांदाच करते, पहिल्यांदाच करते.
हा.
म्हणजे एकदा वसईत असताना केली होती, पण ते फेल गेलं होतं ना लॉकडाऊनमध्ये केलेली माहिती.
हो, ते गॅलरीमध्ये सुकायला ठेवलेलं.
ते गॅलरीमध्ये तिथे कसलं काय ऊन येतं. पण ते फर्स्ट टाइमच होतं, पण ते काय एवढं पातळ झालं ॲक्च्युली ते.
खराब होतं.
ते म्हणजे सगळं ना असं इकडे तिकडे पसरत होतं. ऊन मस्त पडत.
आता हे किती यायचं आहे?
हे मी 2 वाट्या घेतल्या होत्या, म्हणजे ते असतात ना आपल्या आमटी ह्याच्या पसरट, मी माप वाटीचा अंदाज घेतलेला.
हां, 2 वाट्या.
हा 2 वाट्या साबुदाणे घेतले, त्याच्यात 8 वाटी पाणी टाकलेलं, थोडं मीठ आणि जिरं बस फक्त.
हम्म.
पण अर्धा तास तरी म्हणजे 20-25 मिनटं लागली शिजायला हे.
आणि जिरं थोडंफार.
हा जरासं जिरं टाकायचं असतं. हे आपण कसं उपवासाला पण खाऊ शकतो ना.
फेण्या.
हां, त्याच्यात काय आता साबुदाण्याची खिचडी खातो आपण, मीठ तर असतं आणि जिरं, दुसरं काय एवढं.
हो हो हो, बरोबर.